पिंपरखेडकरांचा कसा प्रतिसाद आहे आपला?
अ, आज आम्ही इथं आलोय तर अ, आम्ही आल्या आल्या स्वागतासाठी एवढे सारे ग्रामस्थ उपस्थित आहेत. आल्या आल्या एवढा मोठा पाठिंबा भेटला, आम्हा सर्वांना खूप छान वाटतंय. आणि बाळासाहेब डांगे हे आपल्या सर्वांच्या हक्काचा माणूस आहे, आपले माणसं आहेत, नवीन चेहरे आहेत. आज ते अ, वीस पंचवीस वर्षानंतर अ, उभे राहिलेत. आपल्या माणसांना चान्स भेटतोय, आपल्या माणसांना संधी भेटतीये, तर मो- मोठ्या बहुमतांनी त्यांना विजयी करा. प्र पवित्राताई शेलारही आता नवीन चेहरा आहे, त्यांनाही मोठ्या बहुमताने विजयी करा, विजयी करा.
कुठून काय माल आला आणि काय माल आला आणि कोण कोणत्या पक्षात गेला आणि कोण प- कोणत्या पक्षात गेला ह्याच्याशी आपला काही घेणं देणं नाही. माझं एकच सामान्य जनतेला, शिरूरच्या जनतेला एकच आव्हान आहे की बाळासाहेब डांगे हा असा मराठी माणूस आहे का याला आपण सगळ्यांनी मतदान करा, मतदान करा, मतदान करा. बाकी कुणी कुणाला कधी लाचार होऊ नका, कुणी कुणाला काय घ्यायला लावीन, कुणी कुणाला काय करायला लावीन, कोणी फितूर होऊ नका. बाळासाहेब डांगे यांची निशाणी मशाल आहे. माणूस कोणत्याही पक्षाचा असू, आपल्याला मराठी माणसाला मतदान करायचंय, मराठी माणसाला मतदान करायचंय. कुणी कोणाला कधी फितूर होऊ नका. हे तुम्हाला भरपूर आमिष दाखवतील, यांचं आमिष घ्या, पण बाळासाहेब डांगे यांच्या निशाणी आहे मशाल, याला मतदान करा, मतदान करा. एवढंच माझं शिरूरच्या जनतेला आव्हान आहे.
हा बोल.
मी हेमंत नरवडे. पहिली गोष्ट म्हणजे मी मराठा सेवक. जिल्हा परिषद पंचायत समिती याच्यामध्ये दोन उमेदवार आहेत. एक पवित्रताई शेलार टाकळे हाजी पंचायत समिती गण उमेदवार आणि जिल्हा परिषद अ, उमेदवार बाळासाहेब अंकुश डांगे आपला माणूस. पहिली गोष्ट म्हणजे की अ, निवडणुकीची धुमाकूळ सध्या चालू आहे, पण अ, विषय असा आहे की आपला मराठी माणूस पहिल्यांदाच या गटातून उमेदवारी म्हणून जवळजवळ पस्तीस ते चाळीस वर्ष आपला माणूसच नव्हता.
हम्म, हम्म. हम्म.
आता या हा आपला माणूस, आपल्या हक्काचा माणूस, यांना प्रचंड बहुमताने विजय करून यांची निशाणी आहे मशाल आणि मशालीच्या चिन्हावर बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करायचा. आज
बाळासाहेब डांगे यांना मतदान का करावं?
आपला माणूस मराठी माणूस आहे आणि पहिली गोष्ट म्हणजे कधी फोन करा, हा निम्म्या रात्रीचा माणूस हजर आहे. कोणत्या कोणतंही काम असू दे, लग्न कार्य असू दे, कोणतं काही दुःखासुखामध्ये हा माणूस अग्रेसर आहे आणि सगळ्यांच्या पुढे हा माणूस कधी फोन लावून उपस्थित दाखवणार.
पिंपरखेडमध्ये कसा प्रचार चालू आहे आणि प्रतिसाद कसा चालू आहे?
प्रचार एक नंबर प्रचार एक नंबरचा चालू आहे आणि मशाल चिन्हाला सा स भरपूर लोकांचा प्रतिसाद आहे. मशाल चिन्हाचा उमेदवार आहे बाळासाहेब डांगे साहेब आणि डांगे साहेब हे पहिली कोरी पार्टी आहे. हे आजपर्यंत कुठल्याच इलेक्शनला उभं न राहता पहिल्यांदा उभं राहिलेले आणि पहिल्यांदा उभं राहून त्यांना चान्स द्यावा अशी सगळ्या जनतेला आमचं विनंती.
पंचायत समिती आणि जिल्हा परिषद इलेक्शनमध्ये जे काही मतदान होणार आहे ते पॅनल टू पॅनल होणार आहे का?
हो, पॅन टू पॅन होणार. डांगे साहेबांची कोरी पार्टी आजपर्यंत उमेदवार कधी त्यांनी आता समोरच्या पार्ट्यांचं प्रचार चालू आहे का हे काम आम्ही केलं, ते काम आम्ही केलं, पण तुम्ही दहा वर्ष, वीस वर्ष, पासष्ट वर्ष तुम्ही स- सत्ता भोगलेली.
हं. हं.
डांगे साहेबांनी अजून सत्ता सुद्धा भोगलेली नाही. सत्ता भोगल्यानंतर ते तुमच्यापेक्षा दुप्पट काम करतील आणि नाही केलं तर तिथून पुढं आम्ही त्यांना परत तुम्ही चान्स देऊ नका, पण आता चान्स आला त्यांना चान्स द्या आणि इथून पुढे कामं करायला सक्षम आहे तुम्ही सर्व.
एवढ एवढं मोठं धाडसी नेतृत्व आहे बाळासाहेब डांगे यांचं आणि यांना प्रचंड बहुमताने विजय करणारे पिंपरखेडमध्ये चांगला प्रतिसाद आहे आणि व्यवस्थित अ, होणार आहे आणि विजय सुद्धा निश्चित आहे आमचा.
आणि पंचायत समितीच्या पंचायत समितीचा उमेदवार पवित्रताई शेलार यांना पण प्रचंड बहुमताने विजय करा.
मी सुभाष गावशेते. मी एक बाळासाहेबाचा कार्यकर्ता म्हणून या प्रचारामध्ये पूर्णपणे तन मन धन लावून उतरलेलो आहे आणि माझी एक अपेक्षा आहे, माझा मराठा मतदार पूर्णपणे माझ्या पाठीमागं राहील आणि बाळासाहेबांना या गटातून, या गावातून, माझ्या बुथवरून मी प्रचंड बहुमताने लीड देण्याचा प्रयत्न करेल.
हं. हं.
होऊ घातलेल्या या पंचायत समिती जिल्हा परिषदच्या अ, अ, निवडणुकांची रणधुमाळी चालू आहे.
हं.
त्यात अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाचे जिल्हा परिषदेचे उमेदवार अ, बाळासाहेब अंकुश डांगे तसेच अ, पंचायत समितीचे उमेदवार अ, पवित्राताई शेलार या अ, उभ्या आहेत. त्यांना प्रचंड ब- बहुमताने अ, आम जनतेने तसेच अ, आपल्या पिंपरखेड अ, वासियांनी अ, विजयी अ, मतदान क- करून विजयी क- करावे ही नम्र विनंती.
हं.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आणि <clears throat> सर्वप्रथम आता उद्धव बाळासाहेब ठाकरेंकडे या- यांच्याकडे आलेली मशाल, या मशाल चिन्हावरती उभे असणारे आपले बाळासाहेब डांगे हे जिल्हा परिषद गण टाकळी कवठे टाकळी हाजी कवठे एम I गट गटाचे उमेदवार आहे, तर यांना <clears throat> बहुमताने विजय करा.
हं. हं. हं.
त्याच त्यांच्याबरोबर श्री सो पवित्रताई नवनाथ शेलार टाकळी हाजी पंचायत समिती गण उमेदवार आहेत मशाल, तर यांना प्रचंड बहुमताने विजय करा अशी माझी सर्वप्रथम सद सर्व मतदार बंधू आणि भगिनींना विनंती राहील.
बाळासाहेब डांगे जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की.
निवडून निवडून येणार कोण? निवडून निवडून येणार कोण? आहेच कोण?